श्री स्वामी समर्थ. कापूर खिशात ठेवल्याने काय फायदे होतात? तर पहा, कापूर खिशात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, त्यासोबतच जीवनातील अडचणी दूर होतात. पैशाची कमतरता असलेल्या लोकांनी खिशात कापूर ठेवावा, त्यामुळे पैसा टिकून राहतो आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. खूप मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नसेल तर काही कामानिमित्त बाहेर जाताना खिशात कापूर अवश्य ठेवा, तुम्हाला यश नक्की मिळेल. तुम्ही तणावाचा सामना करत असाल तर खिशात कापूर ठेवा, त्यामुळे तुमचे मन शांत राहील आणि आरोग्यही सुधारेल. कौटुंबिक सुखासाठी नेहमी कापूर खिशात ठेवा, त्यामुळे शुक्र प्रसन्न होतो आणि पती पत्नीचे नाते दृढ होते. घरामध्ये कापूर जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, यासोबतच परिसरातील वातावरणही शुद्ध होते. सर्दी खोकला सतत येत असेल तर कापराचा वास घेतल्याने श्वसन मार्ग मोकळा होतो आणि आपल्याला आराम मिळतो. कापुरामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात, ज्यामुळे तुमचं शरीर सुदृढ राहतं. खिशात किंवा पर्समध्ये कापूर ठेवल्याने त्याचा गंध तुमच्याभोवती पसरतो आणि मानसिक शांती मिळवण्यास मदत होते. तुम्हाला वास्तुदोषाचा त्रास असेल तर दोन कापूर खिशात ठेवा, या उपायाने वास्तुदोषाची समस्या दूर होते. तुमच्या वैवाहिक जीवनात तणाव निर्माण झाला असेल तर खिशात कापूर अवश्य ठेवा, या उपायाने लाभ होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.